गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्व भाविक सज्जनांचं, मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की या पूर्ण विश्वामध्ये चिरंजीवी जर कोणी असेल ना, तर जे हनुमान जे आहेत. बघा, ज्यावेळी आपण हनुमंतरायांच्या पूर्ण चरित्राचा अभ्यास करतो, पूर्ण त्यांचं चरित्र वाचन पठण करतो, तेव्हा आपल्याला हे समजतं की या विश्वामध्ये जर जागृत शक्ती जर कोणाची असेल ना, तर ते हनुमंतरायांची आहे. कारण का? कारण अजूनही हनुमंतरायांचे जे चमत्कार आहेत ना, तुम्ही जर भक्ती केली, हनुमंतरायांचं चरित्र हे मनुष्याला हे सांगतं की तुम्ही जर कोणत्याही परमेश्वराची भक्ती केली तर चमत्कार निश्चित आहे. कारण का? कारण हनुमंतरायांचं बघा, जे कोणी भक्त असतील, जे कोणी आत्तासुद्धा हनुमंतरायांची भक्ती करत असतील, बघा आयुष्यभर हनुमंतरायांची भक्ती करत असतात. कारण का? एवढा दृढ निश्चय, एवढा दृढ भाव त्यांना का लागलेला असतो? बघा, एखाद्या व्यक्तीने जर हनुमंतरायांची भक्ती केली ना, तर निश्चितच हनुमंतराय दर्शन देतात. बघा, तुम्ही एखाद्या हनुमंतरायांचं भक्त बघा, त्यांचा परमेश्वर कधीच बदलत नाही. हनुमंतरायांवरची जी श्रद्धा आहे ना, जो भाव आहे, तो आयुष्यभर मरोपर्यंत हनुमंतरायांच्या मंदिराची स्वच्छता करतात. बघा, हनुमंतरायांचे जे चमत्कार आहेत, बघा या आपण निरूपणामध्ये पाहणार आहोत. ज्यावेळी 14 वर्ष जेव्हा राम सीता लक्ष्मण यांना वनवास लागला, बघा त्या वनवासामध्ये त्या जंगलामध्ये भटकत असतं, भ्रमंती करत असताना जेव्हा हनुमंतराय आणि श्रीराम प्रभू यांची भेट झाली ना, तेव्हा बघा दासाची भक्ताची भेट झाली आणि तो आनंद होता ना, एवढी ऊर्जावान निर्माण झालेलं होतं. ती भेट पाहून वरून राजासुद्धा बरसला होता. कारण हनुमंतरायांनी बघा बालपणीसुद्धा कमी चमत्कार केलेले आहेत का? आपली शक्ती काय आहे पूर्ण ब्रह्मांडातील देवतांना दाखवून दिली. आपण किती शक्तिशाली आहोत आणि त्यांना वरदानच दिला होता ना. पण खरं तर हनुमंतरायांच्या चरित्राचा जर विचार केला, खरं चरित्र कुठून सुरू झालं? जेव्हा श्रीराम प्रभू जेव्हा 14 वर्ष वनवासासाठी बघा जंगलामध्ये भ्रमंती करत होते आणि तेव्हा हनुमंतराय आणि श्रीराम प्रभू यांची भेट झाली आणि त्या भेटीनंतर बघा तो उत्साह किती निर्मळ होता. आणि त्या भेटीनंतर जेव्हा हनुमंतरायांची जो प्रवास चालू झाला ना तो आत्तापर्यंत कलियुग संपे बघा कलियुगापर्यंत तसाच चालू आहे. म्हणून हनुमंतरायांना जागृत का म्हटलं जातं? कारण अजूनही हनुमंतराय आहेत ना, प्रत्येक जीवाला दर्शन देतात. म्हणून बघा हनुमंतरायांचे आता आपण चमत्कार पाहणार आहोत. बघा तुम्हाला ओडिसामधील पुरी माहीत असेल. पुरी भारतीय ओडिसा राज्यामधील बघा सप्तपुरीण, बघा त्या सप्तपुरींपैकी एक आहे आणि जिथे भगवान जगन्नाथ यांचं जग प्रसिद्ध मंदिर आहे. बघा आणि हे भगवान जगन्नाथांचं हे 4 धामापैकी एक मानलं जातं. आणि हे मंदिर हनुमानजींच्या प्रेरणेनं राजा इंद्रद्युम्नाने बांधलं गेलेलं होतं. आणि असं म्हटलं जातं की या मंदिराचे रक्षण करण्यासाठी जबाबदारी भगवान जगन्नाथ यांनी भगवान हनुमानावर सोपवली होती. बघा आणि हनुमानजी इथल्या प्रत्येक कणाकणामध्ये वास करतात. हनुमानजींनी येथे बरेच चमत्कार सांगितलेले आहेत. बघा त्यातील एक म्हणजे समुद्राजवळील मंदिराच्या आत समुद्राचा आवाज अवरोधित करणे. म्हणजेच काय? म्हणजेच या मंदिराच्या 4 दरवाजांसमोर रामदूत हनुमानजींनी चौकी म्हणजे मंदिर आहे, पण मुख्य दरवाजासमोर समुद्र आहे. बघा आणि तिथे हनुमानजी वास्तव्यास आहेत. जिथे जगन्नाथपुरीमध्ये समुद्र किनाऱ्यावर बेदी हनुमानाचं एक प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर आहे आणि भाविक तेथे बेड्यामध्ये पकडलेल्या हनुमानांचे दर्शन घेत असतात. एकदा भगवान जगन्नाथांच्या दर्शनासाठी नारदजी पोचले तेव्हा त्यांचा सामना हनुमान यांच्याशी झाला आणि हनुमानजी म्हणाले की यावेळी भगवान विश्रांती घेत आहेत, तुम्हाला थांबावं लागेल. नारदजी दाराबाहेर उभे राहून थांबले. थोड्या वेळाने जेव्हा त्याने मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत झाकून पाहिलं तेव्हा भगवान जगन्नाथ आणि श्री लक्ष्मी बघा दुःखी दुःखी अवस्थेमध्ये बसले होते. जेव्हा त्याने परमेश्वराला याचं कारण विचारले तेव्हा ते म्हणाले की समुद्राचा आवाज कुठे आराम करून देतो. बघा बघा ते जगन्नाथजी म्हणाले, जगन्नाथ आणि श्री लक्ष्मी म्हणाली की आम्हाला या समुद्राचा आवाज भरपूर येतो, त्याचा खूप त्रास होत आहे, म्हणून आम्हाला काही आराम करून देत नाही. बघा नारदजींनी बाहेर येऊन हनुमानजींना हे सांगितलं की हनुमानजी संतप्त झाले आणि समुद्राला म्हणाले की येथून निघून जा, तू तुझा आवाज थांबव, कारण तुझ्या आवाजामुळे माझे स्वामी विश्रांती घेऊ शकत नाही. आणि हे ऐकून समुद्रदेव प्रकट झाले आणि म्हणाले की हे महावीर हनुमान, हा आवाज थांबवण्यासाठी हा आवाज कधी थांबेल? बघा, ही आवाज थांबवण्याची शक्ती माझ्याकडे नाही आणि हा आवाज वाऱ्याचा वेग जिथपर्यंत जाईल ना तिथपर्यंत पुढे वाढत राहणार आहे. यासाठी तुम्ही आपले वडील पवनदेवांना विनंती करावी. तेव्हा हनुमानजींनी त्यांचे वडील पवनदेव बघा यांना बोलावलं आणि सांगितलं की तुम्ही मंदिराच्या दिशेने जाऊ नका. यावर बघा ते पवनदेव म्हणाले की मुला, हे शक्य नाही, परंतु यावर एक उपाय आहे. आपल्याला मंदिराभोवती ध्वनी नसलेलं वायुकोशीय वर्तुळ किंवा निवर्तन तयार करावं लागेल. बघा, हनुमानजी जे पवनदेव बोलले ते सर्व काही समजून गेले आणि मग हनुमानजींनी आपल्या सामर्थ्यानं स्वतःला 2 भागामध्ये विभागलं आणि मग ते वाऱ्यापेक्षा वेगानं मंदिराच्या भोवती फिरत होते. यामुळं हवेचे एक मंडळ तयार झालं आणि ज्यानं समुद्राचा आवाज मंदिराच्या आत न जाता मंदिराभोवती फिरत राहतो आणि श्री जगन्नाथजी मंदिरामध्ये आरामामध्ये झोपून जातात. बघा, हेच कारण आहे तेव्हापासून आपण मंदिराच्या सिंहद्वारामध्ये पहिल्या पायरीवर जेव्हा प्रवेश केल्यावर आपल्याला समुद्राद्वारे तयार केलेला कोणताही आवाज ऐकू येत नाही आणि आपण मंदिराच्या बाहेर एक पाऊल टाकल्याक्षणी आवाज ऐकू शकता. हे संध्याकाळी स्पष्टपणे अनुभवता येतं. त्याचप्रमाणे जेव्हा मंदिराच्या बाहेर स्वर्गीय दरवाजा आहे जिथे मोक्ष मिळण्यासाठी मृतदेह जाळले जातात. बघा, लक्ष देऊन ऐका. परंतु जेव्हा आपण मंदिरातून बाहेर पडताना तेव्हाच तुम्हाला मृतदेह जाळण्याचा वास येईल. दुसरं म्हणजे या कारणास्तव श्री जगन्नाथ मंदिराच्या वर स्थापित लाल ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध बघा दिशेने फडकत असतो. हे देखील आश्चर्यचकित करणारं आहे. आणि दररोज संध्याकाळी मंदिराच्या वर स्थापित ध्वज मनुष्यद्वारा उलट चढवून बदलण्यात येतो. हा ध्वज देखील इतका भव्य आहे ना की तो फडकावला गेला ना की प्रत्येकजण ते पाहत राहतो. ध्वजावर शिवेंद्र चंद्र आहे आणि बघा, एवढा हा अद्भुत चमत्कार पूर्ण मनुष्य देहाला काबीज करून टाकतो. पूर्ण मनुष्य देहाला हनुमंतरायांची शक्ती काय आहे, ती ऊर्जा काय आहे, प्रत्येक क्षणोक्षणी प्रेरित करत असतो. म्हणून मनुष्याच्या जीवनामध्ये हनुमंतरायांसारखी भक्ती बघा या मनुष्याने सुद्धा करावी अशी हनुमंतरायांची ही भक्ती सांगत असते. समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हनुमंतरायांचं दर्शन आहे ना, साक्षात समर्थांना सुद्धा झालं होतं. वेळोवेळी हनुमंतराय समर्थांना सुद्धा दर्शन देत असत, कारण ती शक्ती भक्ती दृढ विश्वास ज्याने ठेवला ना त्याला 100% हनुमंतराय दर्शन देतात. म्हणजेच काय, समर्थांनी जिथे जाईल तिथे हनुमंतांची मंदिरं उभारली होती आणि श्रीरामाची ही भक्ती एवढी जन माणसामध्ये निर्माण केली ना, प्रत्येक देहामध्ये हनुमंतराय नजर येऊ लागले होते. म्हणजेच समर्थांची ही भक्ती किती श्रेष्ठ होती. किती बघा, किती जरी आता आपण पाहूया की बघा कधी कधी एखादा खूप मोठा विद्वान असतो पण भक्तीचं ढोंग करत असतो, पण खरं तर त्याची भक्ती असते का? आणि दुसरा व्यक्ती असतो बघा, त्याला काय त्याचं काही शिक्षणसुद्धा नसतं, त्याला काही येतसुद्धा नसतं, तरीसुद्धा मनोभावे भक्ती करून हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जाऊन अतिशय प्रेमपूर्वक दिवाबत्ती करून भक्ती असते. मग याच्यामध्ये श्रेष्ठ भक्ती कोणाची? जो भक्तीचा अवडंबर करतो आणि जो ज्याला काही वाचता लिहिता सुद्धा येत नाही तरीसुद्धा देव असतो ना, त्यालाच प्रसन्न होत असतो, त्याच्यावरच कृपा करत असतात. मग हे भक्तीचा अवडंबर का करायचं? हनुमंतरायांचा जर चरित्राचा जर विचार केला ना, समर्थांनी सांगितलेलं आहे की हनुमंतराय आणि श्रीराम प्रभू यांच्यामधला संवाद बघा तुम्ही, ज्यावेळी त्यांचं बोलणं व्हायचं बघा, हनुमंतरायांच्या या मुखामधून, या वैखरीमधून क्वचितच शब्द तुम्ही ऐकलेले असतील आणि ते सुद्धा एवढं प्रेमानं बघा, एवढं मौन होऊन ते बोलायचे ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जो सर्वात शक्तिशाली असतो बघा, जो परमेश्वराला सुद्धा आवडतो आणि इतरांना सुद्धा आवडतो, पण सर्वांवर राज्य तो करू शकतो, पण तो शक्तीचं प्रदर्शन कधी करतो का? कधीच करत नाही. त्याच्या वैखरीमध्ये गोडवा असतो, तो कधीही शिवी देत नाही, तो कधीही वाईट उच्चार करत नाही, त्याला कधीही अहंकार येत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्या, तुला जर कोणाच्या चरित्र्याचा जर अभ्यास करायचा असेल तर हनुमंतांच्या चरित्र्याचा अभ्यास कर, कारण एवढी मोठी शक्ती असून सुद्धा, एवढी बलाढ्य विद्या असून सुद्धा चमत्कारांचा बघा राजाच म्हटलं जातं ना हनुमानजींना, तरीसुद्धा नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. म्हणजेच काय? म्हणजेच प्रत्येक देहामध्ये, प्रत्येक मनुष्यामध्ये श्रीराम आहेतच ना, पण त्या मनुष्याने जर नम्र झालं ना तर भगवान सुद्धा तुमच्यासोबत येऊन जेवण करेल. म्हणजेच काय? प्रत्येक दुःखामध्ये, प्रत्येक संकटामध्ये भगवान सुद्धा तुमच्यासमोर येऊन तुम्हाला विचारेल, बाळा ठीक आहेस का? बघा, ही सद्गुरू आई आहे ना, प्रत्येक क्षणी या मनुष्याला तारणहार करत असते. पण मनुष्य मात्र विश्वास ठेवतो का?
दर वेळेला याच्यावर संकट येतात, दर वेळेला बघा हा अवगुण करायला निघतो, तरीसुद्धा प्रत्येक प्रश्नामधून बघा तुला उत्तर देत असते, प्रत्येक प्रश्नातून तुला प्रचिती मिळत असते. पण तरीसुद्धा या मनुष्याचा अहंकार आहे, तो बघा परमेश्वराला ओळखत नाही, परमेश्वराची भक्ती करत नाही. मग तुमच्या जीवनामध्ये भलं मोठं संकट आलं ना, मग तुम्ही पूर्ण हताश होऊन जाता. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्यावेळी हनुमंतराय आणि श्रीराम प्रभू ज्यावेळी भेट झाली त्यावेळी बघा हनुमंतरायांनी आपलं पूर्ण सर्वस्व श्रीराम प्रभू यांना मानलं होतं. आणि ज्या दिवसापासून भेट झाली ना त्या दिवसापासून प्रभू सांगेल ती पूर्व दिशा असं आपण कधी मानतो का? जर आपण आपल्या आईवडिलांना बघा परमेश्वराचे रूपच आहेत ना, जर ते सांगतील ते आपण करायला लागलो तर आपलंसुद्धा जीवन एवढं श्रेष्ठ होऊन जाईल ना. बघा तुम्हाला कळणारसुद्धा नाही. पण आपण आपल्या आईवडिलांचं ऐकतो का? बघा श्रीराम प्रभू आपल्या आईवडिलांमध्ये सामावलेले आहेत ना. पण जेव्हा एखादा मुलगा असतो जो आईवडिलांच्या पूर्ण आज्ञेचं पालन करतो तोच सर्वात श्रीमंत असतो. आणि जो आईवडिलांच्या आज्ञेचं पालन करत नाही तो भिकारीच मानला जातो ना. तर तो पैशाने श्रीमंत असून तो श्रीमंत होतो का? कधीच होत नाही. कारण साक्षात आईवडिलांचा जो आशीर्वाद असतो ना तो श्रीराम प्रभूंचा आशीर्वाद असतो. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जर तुम्ही आईवडिलांच्या रोज दर्शन घेत असाल, पाया पडत असाल तर कोणतीही भक्ती केली नाही तरी चालेल. कारण तुमचे पूर्ण तीर्थ आहेत ना, पूर्ण सर्व तीर्थ आहेत ते तुमच्या आईवडिलांच्या चरणामध्ये आहेत. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याने वागावं कसं. जर मनुष्याने मौन धारण केलं ना, या वैखरीमध्ये कमी शब्द बोलले तर तुमचं यश तुमच्यापासून लांब नाही, दूर नाही, तुमच्या जवळच आहे. म्हणून श्रीरामांचा विचार, श्रीरामांचा आचार, श्रीरामांचं जीवन जर तुमच्या वैखरीमध्ये निर्माण केलं तर तुम्हाला कोणी हरवू शकत नाही. तुम्ही या जगावर राज्य करू शकता. पण या वैखरीमध्ये प्रेम हवं. या वैखरीमध्ये लोभ नावाचा शत्रू आहे ना, अहंकार नावाचा शत्रू आहे, याचा नाहीसा करायला हवा, याला नष्ट करायला हवं. पण ते होईल कधी? जेव्हा आपण श्रीरामांचे दास होऊन जाऊ, भक्त होऊन जाऊ. ते होईल कधी? जेव्हा आपण या भक्ती मार्गामध्ये येऊ. समर्थांनी सांगितलेली ही साधी सोपी भक्ती जेव्हा आपण या अंतरात्म्यामध्ये निर्माण करू तेव्हाच हे सर्व होईल ना, की त्याशिवाय होईल का?
आपल्याला रामायणामध्ये हे सुद्धा आपण पाहिलं असेल की ज्यावेळी रावणाने सीतेचं अपहरण केलं होतं तेव्हा बघा त्या लंकेमध्ये जाणार कोण, सर्वांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता, कारण एवढा समुद्र पार करून त्या साईडला जायचं तरी कसं. तेव्हा जामवंतांनी आठवण करून दिली, बघा महाबली मारुती यांना बघा महापराक्रम शक्तीची जाणीव झाली आणि तेव्हा हनुमंतरायांनी बघा जो उड्डाण करून लंका गाठली ना, बघा जो संदेश पोचवला आणि ही शक्ती बघा फक्त त्या पूर्ण वानरसेनेमध्ये हनुमंतरायांकडे होती. ज्यावेळी बघा हनुमंतराय आपल्या या लंकेमध्ये आले आहेत तेव्हा रावणाच्या सैनिकांना समजलं. तेव्हा लंकाधिपती रावणाच्या सैनिकांनी मारुतीला पकडून रावणासमोर ते त्यांनी उभं केलं आणि त्यांच्या शेपटीला कापडाच्या चिंध्या बांधल्या आणि त्या शेपटीला आग लावून दिली. तेव्हा त्यांनी घराघरावर उड्या मारल्या, आपल्या जळत्या शेपटीनं पूर्ण लंकेला आग लावली. बघा परत जाऊन त्यांनी सीतेचं वर्तमान रामास कळवलं म्हणजे, आणि रामानं आपली वानर सेना लंकेमध्ये नेली आणि रावणाशी युद्ध केलं. या युद्धामध्ये हनुमानाने रामाला मोठी मदत केली. जेव्हा लक्ष्मण बाण लागून बेशुद्ध पडला होता ना, तेव्हा त्याच्या उपचारासाठी हनुमानाने उत्तराखंडातील द्रोणागिरी पर्वताकडे झेप घेतली आणि पर्वतावर त्याला हवी ती वनस्पती बघा त्याला ओळखता आली नाही. म्हणून हनुमंतरायांनी विचार केला की जर मी चुकीची वनस्पती नेली आणि जर ती नसली तर अनर्थ होईल. म्हणून हनुमंतरायांनी सर्व द्रोणागिरी पर्वत बघा उचलून आणला होता. त्या पर्वतावर आढळणाऱ्या संजीवनी नावाच्या बघा ती वनस्पती होती आणि हे लक्ष्मण परत शुद्धीवर आला आणि त्याचं प्राण वाचलं. म्हणजेच हनुमंतरायांचा जर चरित्राचा जर विचार केला तर आपल्याला हे दिसतं, जिथे हनुमंतरायांची गरज पडली ना तिथे हनुमंतराय हजरच राहिले. त्यांनी आपला चमत्कार निश्चितच केला आणि त्या चमत्काराच्या जोरावर आजसुद्धा जिथे जिथे हनुमंतरायांची मंदिरं आहेत ना तिथे तिथे चमत्कार निश्चितच होत असतो. म्हणून बघा हनुमंत हे सप्त चिरंजीवीपैकी एक चिरंजीव आहेत, म्हणजे जो अजूनही जिवंत आहे अशी मान्यता आहे. आणि जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा रामाचं नाव घेतलं जाईल तेथे मारुती हजरच असतो असं म्हणतात. या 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 माहितीच्या आधारे कवी तुलसीदासाने मारुतीला शोधून काढलं आणि मारुतीचा उल्लेख बघा महाभारतात देखील येतो. तो महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर विराजमान होता. बघा काहीकांना माहीत नसेल, आपण म्हणतो की अर्जुन बघा हा युद्ध जिंकला कसा, पण सर्व 33 कोटी देव तिथे असतील तर त्याला कोणी हरवू शकत होतं का?
कुणीच हरवू शकत नव्हतं. आणि हनुमंतरायांसारखा बघा, जिथे श्रीराम प्रभूंचा अवतार बघा श्रीकृष्ण स्वारी होते, तिथे हनुमंतराय असतीलच ना. म्हणून हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल आणि जन्मस्थानाबद्दल अनेक मतं आहेत. बघा, उत्तर भारतामध्ये, दक्षिण भारतातून hanuman jayanti वेगवेगळ्या तारखेला साजरी होते. बघा, तामिळनाडूमध्ये, केरळात ती मार्गशीर्षामध्ये होते आणि ओडिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी केली जाते. पण चैत्र पौर्णिमेला मारुतीचा जन्म झाला असे आपल्या महाराष्ट्रामध्ये मानलं जातं. त्यामुळं त्या दिवशी त्या राज्यामध्ये hanuman jayanti केली जाते. बघा, हनुमानाचा जन्म नरक चतुर्थीच्या दिवशी झाला असं उत्तर भारतामध्ये समजलं जातं. आणि या दिवशी महाराष्ट्रामध्ये अश्विन कृष्ण चतुर्दशी आणि उत्तर भारतामध्ये कार्तिक कृष्ण चतुर्दशीला असते. आणि वाल्मिक ऋषींच्या रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला. म्हणून चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपामध्ये साजरी केली जाते असं म्हटलं जातं. म्हणून भारतातील दाक्षिणात्य ग्रंथामध्ये हनुमानांना सुवर्चला नावाची पत्नी होती, ती सूर्यदेवाची कन्या होती. आणि हनुमानाचे हे लग्न ज्येष्ठ शुद्ध दशमीला झालं. आणि रामायण आणि बहुतेक पुराणांमध्ये हनुमान हे ब्रह्मचारी असल्यानं वर्णन केलं गेलेलं आहे. तरीसुद्धा दक्षिण भारतामध्ये हनुमानाने सूर्यदेवाची कन्या सुवर्चला हिच्याशी विवाह केला होता असं सुद्धा मानलं आहे. या विवाहानंतर बघा, हनुमान आणि सुवर्चला यांनी ब्रह्मचर्याचे पूर्ण पालन केले होते. आणि तेलंगणातील खम्मम जिल्ह्यात हनुमान यांची पत्नी सुवर्चला हिचे मंदिर असून यांची येथे नित्य पूजा केली जाते. बघा, ज्येष्ठ शुद्ध दशमीला स्थानिक लोक हनुमानजीचा विवाह देखील साजरा करत असतात. आणि या सीतेच्या शोधामुळे हनुमान लंकेला जाण्यासाठी समुद्रावरून उडत असताना त्यांच्या घामाचा एक थेंब पडला आणि तो मगरीच्या तोंडामध्ये पडला आणि ज्यापासून ती मगर गर्भार राहिली. आणि रावणाचा एक भाऊ अहिरावण आणि मकरध्वज नावाने त्याचे पालनपोषण केलं आणि त्याला स्वतःचा पाताळ लोकाच्या वेशीवर रक्षक म्हणून ठेवलं. बघा, आणि या लंकेतील युद्धामध्ये एके दिवशी अहिरावणाने राम आणि लक्ष्मण यांना पळवून नेलं आणि पाताळ लोकामध्ये बंदिस्त करून ठेवलं. या ठिकाणी हनुमान आणि मकरध्वजामध्ये पूर्ण युद्ध झालं. यामध्ये मकरध्वज पराभूत झाला आणि हनुमानाने अहिरावण आणि महिरावण यांना मारून आपल्या या मुलाला पाताळ लोकाचा राजा बनवलं.
बघा या झोपलेल्या हनुमानाच्या मूर्ती बघा, आपण भारतामध्ये अशा 8 मूर्ती आहेत आणि त्या आपण कधीसुद्धा पाहतो. बघा एक भद्रा मारुती, बघा ही मूर्ती खुलताबाद येथील घृष्णेश्वराच्या जवळ आहे. दुसरी अलाहाबाद यमुनेच्या तीरावर आहे, बघा ती संगम घाटावर आहे. आणि तिसरी मध्य प्रदेशामध्ये जामसावळी येतं आणि राजस्थानमध्ये अलवर येथे आहे. पाचवी राजकोटमध्ये आहे. सहावी इटावा जिल्ह्यामध्ये पिलोवा गावामध्ये आहे आणि सातवी चांदोडी जिल्ह्यामध्ये आहे आणि आठवी छिंदवाडा येथे आहे. बघा आपण कधी कधी म्हणतो की आपण मारुतीला नारळ अर्पण करण्याची पद्धत का आहे? बघा हनुमंताच्या देवळामध्ये जाऊन हनुमानाला नारळ अर्पण करण्याची प्रथा बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि नारळ अर्पण करण्यासाठी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा आणि हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. बघा आपण ज्या दिवशी hanuman jayanti आहे त्या दिवशी हनुमंतरायांकडे आपण जेव्हा नारळ फोडायचा असतो यावेळी हनुमंतरायांची जी सात्विक स्पंदनं असतात ना ती या नारळामध्ये यावीत, यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून याचा अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि राहिलेला अर्धा भाग आहे ना तो स्थान देवतेला अर्पण करावा. आपण काय करतो की आपण जेव्हा नारळ फोडतो तेव्हा पूर्ण नारळ तिथे ठेवून देतो, पण तसं करणं योग्य नाही. यामुळे बघा स्थान देवतेच्या माध्यमातून देवळाच्या परिसरामध्ये त्रासदायक शक्ती आणि कनिष्ठ भूते यांना उतारा मिळून तीही संतुष्ट होतात. नंतर आपल्यासाठी ठेवलेल्या नारळाचा अर्धा भाग प्रसाद म्हणून ग्रहण केल्यानं हनुमानाच्या सात्विक लहरींचा लाभ होतो. बघा काही भाविक असतात ना, देवाला नारळ पूर्णतः अर्पण करतात. नारळ पूर्णतः अर्पण केल्यानं त्यांच्या मनात फक्त त्यागाची भावना क्वचितच उत्पन्न होते, त्यातून त्यांना आध्यात्मिक लाभ होत नाही. यासाठी शक्यतो देवाला नारळ अर्पण करणं बघा अर्पण करू नये, पूर्णतः अर्पण करू नये. त्याऐवजी नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि बघा त्या देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. समर्थ रामदास स्वामींनी ज्या प्रकारे या पूर्ण मनुष्य देहाला सांगितलं की जर तुम्ही हनुमंतरायांची भक्ती जर मनोभावे केली तर तुम्हाला सुद्धा हनुमंतराय साक्षात दर्शन देतील, कारण एवढी जागृत शक्ती. बघा ज्यावेळी हनुमंतरायांची मंदिरं पूर्ण जनमानसामध्ये गावागावामध्ये जिथे बघा वस्ती होईल तिथे हनुमंतरायांची मंदिरं उभारली. बघा ही samarth ramdas स्वामींनी बघा एवढा या भक्तीचा प्रसार केला ना, जन माणसामध्ये श्रीराम आणि हनुमंतरायांची ही भक्ती पसरवली आणि पूर्ण देहामध्ये श्रीराम निर्माण केला. बघा तो आजपर्यंत कलियुगामध्ये हे कार्य चालू आहे. अजून संपलं आहे का? कधीच संपणार नाही. जेव्हा जोपर्यंत हे विश्व आहे ना तोपर्यंत ही श्रीरामाची भक्ती अशीच चालू राहणार आहे, कारण हे संजीवनीच आहे ना. म्हणून आपल्या जीवनामध्ये श्रीराम निर्माण करायचे असतील, श्रीरामांचं हे अद्भुत चमत्कार निर्माण करायचा असेल, अद्भुत ऊर्जा निर्माण करायची असेल तर आपल्याला 2 वेळची उपासना करायला हवी. बघा काही भक्त आहेत, बघा काही माऊली आहेत, अजूनही श्रवण करूनसुद्धा पहाटेची उपासना करत नाही, पहाटेला उठायला कंटाळा करतात आणि मग परत देवापुढे तेच मागणं की परमेश्वरा मी एवढी भक्ती करूनसुद्धा मला प्रचिती येत नाही, माझं जीवन सुधारत नाही. म्हणून पुन्हा पुन्हा सांगणं आहे की हे जीवा, तू पहाटेला उठ आणि पहाटेला उठून उपासना करायला सुरुवात कर. तुझे सर्व प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या जीवनामध्ये एवढा आमूलाग्र बदल होईल ना, तू होतास कोण आणि झालास कोण तुला सुद्धा कळणार नाही. एवढं श्रेष्ठ जीवन तुझं होऊन जाईल ना, या जीवनामध्ये नवीन आमूलाग्र बदल होईल. कारण तुला देहादेहामध्ये पूर्ण कणाकणामध्ये श्रीराम समर्थ दिसू लागतील. तुझ्या प्रत्येक शब्दामध्ये श्रीराम प्रभू निर्माण होतील. jay jay raghuvir samarth.